आपल्याला अध्ययन निष्पत्ती म्हणजे शिकण्याच्या प्रक्रियेतील लहान लहान विशिष्ट पायऱ्या हे माहीत आहे. मुलांमधील क्षमता टप्प्याटप्प्याने विकसित होण्यासाठी अध्ययन निष्पत्ती मदत करतात. अध्ययन निष्पत्ती साध्य करणे म्हणजे कौशल्य आणि संकल्पना यांची सांगड घालणे होय. वर्गातील उपक्रम हे अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रत्यक्ष कृती करून शिकण्यासाठी बनवले जातात. वर्गातील उपक्रम हे आपण ठरवलेल्या अध्ययन निष्पत्ती आणि अमूर्त संकल्पना यांच्यामधील एक दुवा म्हणून उपयोगी ठरतात. या उपक्रमांद्वारेच विद्यार्थी वेगवेगळ्या कौशल्यांचा सराव करू शकतात आणि आशयाशी संबंधित घटकांना खऱ्या अर्थाने जाणून घेऊ शकतात. वर्गात घेतले जाणारे अध्ययन निष्पत्ती आधारित उपक्रम शिक्षकांना प्रभावी गट तयार करण्यास मदत करतात. यामध्ये संपूर्ण वर्गाने एकत्र केलेले कार्य, गटागटामध्ये केलेले कार्य आणि वैयक्तिक सरावासाठी केलेले कार्य अशा तीन गटांचा समावेश करता येईल. गणित या विषयातील आजूबाजूला दिसणाऱ्या नियमित आकारांना किती कोपरे आणि किती बाजू आहेत हे मोजून द्विमितीय आकारांची नावे सांगता येतात आणि त्यांचे वर्गीकरण करता येते. या अध्ययन निष्पत्तीसाठी वर्गातील लहान मुलांचे गट करून त्यांना वेगवेगळ्या आकारांची कात्रणे देऊन त्यांचे वर्गीकरण करायला सांगू शकतो. तसेच प्रत्येक विद्यार्थी स्वतंत्रपणे विविध आकृत्या काढून त्यांचे कोपरे आणि बाजू यांना नावे देऊ शकतात. याशिवाय दोन दोनच्या जोड्या करून आकारांच्या गुणधर्मांवर आधारित खेळ घेतल्यास शिकणे अधिक सोपे आणि आनंददायी होते. भाषा विषयाच्या श्रुतलेखनासाठी विद्यार्थी छोटी वाक्ये लिहितात. या अध्ययन निष्पत्तीसाठी पुढीलप्रमाणे उपक्रम घेता येऊ शकतील. ऐका आणि योग्य शब्द निवडा. या प्रकारच्या उपक्रमामध्ये मुले कमळ आणि कलम अशा समान ध्वनी असलेल्या शब्दांमध्ये फरक ओळखतात किंवा वाक्य तयार करणे या प्रकारच्या उपक्रमांमध्ये शब्दकार्ड वापरून मुलांकडून छोटी वाक्ये तयार करतात. तसेच मुलांचे लहान लहान गट करून विरामचिन्हांवर आधारित खेळ घेता येऊ शकतो. अशा प्रकारच्या उपक्रमांतून विषयाचे ज्ञान आणि त्यासाठी लागणारी कौशल्य यांच्यावर वारंवार भर देता येतो. परिसर अभ्यास या विषयाच्या विद्यार्थी पाणी बचतीचे महत्त्व स्पष्ट करतात. या अध्ययन निष्पत्तीसाठी पुढे दिलेले काही उपक्रम घेता येतील. रोजच्या वापरात कोणत्या कोणत्या कारणांसाठी आणि किती प्रमाणात पाणी वापरले जाते यावर तुम्ही वर्गात चर्चा घडवून आणू शकता किंवा मुलांना पाणी वाचवण्याचे उपाय यावर पोस्टर्स तयार करण्यास सांगू शकता. त्याचबरोबर पाणी बचतीसाठी त्यांच्या स्वतःच्या कल्पना वर्गात मांडायला लावल्यास अधिक प्रभावीपणे मुलांना शिकता येईल आणि वैयक्तिक सराव देखील घेतला जाईल.
आपण एखादा उपक्रम केल्यानंतर मुलांना तो किती समजला आहे हे तपासणे आवश्यक आहे. आपल्याला यासाठी अध्ययन निष्पत्ती उपयोगी पडतात. आपण यावर आधारित मूल्यमापनाची पद्धत ठरवू शकतो. यामध्ये उल्लेखलेले कौशल्य आणि संकल्पना आपल्याला कृतीपत्रिकेवर आधारित, उपक्रमावर आधारित किंवा सादरीकरणावर आधारित मूल्यमापन करण्यासाठी दिशा देतात. भाषेतील अध्ययन निष्पत्ती लक्षात घेतल्यास मुलांना स्वरचिन्हे आणि अक्षरगट वापरून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, शब्दांमध्ये योग्य अंतर आणि योग्य विरामचिन्हे वापरून छोटी वाक्य लिहिता येणे अशा क्षमता तपासून पाहायला हव्यात. त्यासाठी मुलांना स्वतंत्र कृतीपत्रिका देणं खूप उपयुक्त ठरेल. गणिताच्या आकार या घटकावर आधारित अध्ययन निष्पत्ती लक्षात घेतल्यास विद्यार्थी विविध आकार आणि त्यांची वैशिष्ट्ये ओळखू शकतात का, त्यांचे वर्गीकरण करू शकतात का आणि अचूकपणे वर्णन करू शकतात का हे तपासणे महत्त्वाचे आहे. यासाठी लहान गटांमध्ये घेतले जाणारे उपक्रम किंवा वैयक्तिकरित्या सराव करण्यासाठी कृतीपत्रिका उपयोगी ठरतील. असे गटकार्य चालू असताना प्रत्येक मुलाचे निरीक्षण करणे आणि त्यांनी केलेला उपक्रम स्पष्ट करण्यास सांगणे हा मूल्यांकन प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग असेल. परिसर अभ्यासाच्या अध्ययन निष्पत्ती विचारात घेऊन मुले त्यांच्या स्वतःच्या शब्दात जलसंवर्धन आणि त्याचे महत्त्व समजावून सांगू शकतात का हे तपासणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक गटाला त्यांचे पोस्टर्स सादर करायला लावणे तसेच पाणी का वाचवले पाहिजे हे स्पष्ट करायला लावणे हे एक प्रभावी मूल्यांकन धोरण असेल. मुलांचे मूल्यमापन झाल्यावर आपण त्यांना अध्ययन निष्पत्तीमधील कौशल्य आणि संकल्पना याबद्दल स्पष्ट आणि अचूक अभिप्राय देऊ शकतो. अभिप्राय देताना दोन मुख्य गोष्टींचा विचार करता येईल. मुलांनी अपेक्षित कौशल्ये आत्मसात केली आहे का आणि ती कशी सुधारता येतील? मुलांच्या अभ्यासक्रमातील चुकीच्या संकल्पना कशा सुधारता येतील? दिलेल्या अध्ययन निष्पत्तीसाठी योग्य प्रकारे पाठ नियोजन करून एखादा पाठ शिकवला गेल्यास तो मुलांना नीट समजला आहे हे मूल्यमापन करून तपासता येते आणि त्यावरून अभ्यासात प्रावीण्य कसे मिळवता येते हे मुलांना समजते आणि शिकणे शिकवणे आनंददायी बनते.